देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढा आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणत मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणत मला भीतीचा फोटो लागत नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देत काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का बीडीओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा घरकुलाला अडवू नका बाय बापू घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलोय आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि व्हिडिओ ला या ठिकाणी दहायला विसरू पण देणार आहे धन्यवाद व्हिडिओ च्या नान रेग मान रेड माय विभाग या आयुक्त चा ना इंजिनिअर च्या रे रेड मारकुलासाठी पैसे देणार

ના સાહેબ જે માય જવાય ગયો હોટા બુટા નું ઉભા રાહ લે ગમ મા চাই না মানে তুমাৰ ये मीटर होता है कुछ नहीं है भाई बनाया से से आसान है फोटो लागतो तरच सांगा पैसे आणि घर आता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणते वीस मिचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून नाही तुम्ही डिजिटल मी काय जायला लागेल सर चुकीचं करायचं मोबाईल तुम्ही लावायला लावलं मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये वेस्ट द्यायला लागले तुम्हाला काय शकत हां पहिलं आत्ता सगळ्यांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला सेवक आणि इंजिनियर म्हणून काय करते वीस वीस हजार रुपये मागते तर डायरेक्ट शेतकरी उघडा मिळतील काढू शकणार तुम्ही कमी कम्मीवरला पैसे जमा करून देतो दोन मिनटे बसून आम्ही तिथं बसलो ते काही ना तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढे मीडिओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे शकतात त्यांना काय पैसे वगैरे

Carato, Mataki